तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान.
सकाळची सुरुवात जर अशी झाली ना की छान सुंदर अशी देवपूजा झालेली, मस्त उमरठा छान सजवलेला, उमरठ्याच्या बाहेर rangoli वगैरे काढलेली, तर खरंच खूप छान दिवस जातो, अगदी प्रसन्न असा दिवस जातो. आणि आजचा दिवस तर माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तो कसा, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की माझ्या या नवीन घरामध्ये haldikunku मी कसं केलेलं आहे. हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर दिवसाची सुरुवात तर खूप छान झालेली आहे. इथे ना थोडं दुपारची वेळ आहे, म्हणजे दुपारचं अगदीच एक मला वाटतं 1 वाजलेला असेल आणि त्या वेळेला मी इथे तयारी करते संध्याकाळची. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आज haldikunku करायचं आहे मला खूप दिवस झाले विचार करतीये, थोडंसं कन्फ्युजन होतं कारण सोहमची एक्झाम जवळ येत आहे. जे नवीन असतील त्यांना माहीत नसेल तर सोहम माझ्या मुलाचं नाव आहे, तो 10वीला आहे. तर त्याची बोर्ड एक्झाम लवकरच येत आहे. सो त्याच्यामुळे ना करू की नको, म्हणजे त्याला डिस्टर्ब व्हायला नको या विचाराने मी म्हणजे कन्फ्युजनमध्येच होती काय करावे ते. मग शेवटी ठरवलं की काही हरकत नाही आहे, एक दिवसासाठी तर आहे आणि ज्या दिवशी त्याचा क्लास वगैरे नसेल त्याच दिवशी मी करायचं ठरवलं, म्हणजे त्यालाही डिस्टर्ब होणार नाही आणि मलासुद्धा माझीसुद्धा धावपळ होणार नाही. मग आज करायचं ठरवलं, तर त्यासाठी माझं प्रिपरेशन इथे चालू आहे आणि दोघी कामं एकाच वेळेला सुरू आहे बरं का. इथे माझा स्वयंपाक पण सुरू आहे. स्वयंपाकमध्ये मी आज ना धिंडे बनवलेले होते, ज्वारीचे धिंडे. आमच्या खानदेशमध्ये हे स्पेशल असतात, मस्त गूळ वगैरे टाकून खाल्ले जातात. याची रेसिपी मी शेअर केलेली आहे माझ्या ब्लॉगमध्ये एका.
खूप आधी, तुम्ही पाहिली नसेल तर नक्की बघा, म्हणजे मागच्या विंटर सीझनमध्ये. ओके, तर त्यानंतर आणि साईडला माझी तयारी सुरू होती संध्याकाळच्या स्नॅक्सची. आता सगळ्या मैत्रिणी येणार तर हळदी कुंकू देणार, त्याचबरोबर काहीतरी खायला तर द्यावं. आता सगळीकडे ना समोसे, वडापाव, त्यानंतर ढोकळा आणि पावभाजी हे सगळे आयटम झाले खाऊन, म्हणून मग मी ठरवलं की चाटचा प्रकार करूया. आधी मी म्हटलं की काय करावं काय करावं, आणि शेवटी मी ठरवलं की shivpuri असं आपण बेत करूया, म्हणजे झटपट होईल, प्रिपरेशन करून ठेवलं की अगदी वेळेवरती पटकन देतासुद्धा येईल आणि सर्वांनाच shivpuri ही आवडतेच. आणि दुपारच्या वेळेला ठेवलेलं होतं तर ती वेळ एक परफेक्ट होती. तर म्हटलं चला, तर इथे सकाळी उठूनच ना मी बटाटे वगैरे सगळे उकळून ठेवलेले होते, तर ते बटाट्याचं सारण मी तयार करून ठेवलं. दोन्ही चटणी म्हणजे हिरवी चटणी कोथिंबीर पुदिन्याची आणि चिंचेची चटणी, या दोन चटणीसुद्धा मी तयार करून ठेवल्या. त्यानंतर चॉपिंग टोमॅटो कोथिंबीर सगळं तयार करून ठेवलं. फक्त कांदा मी वेळेवरती चॉपरमध्ये करणार आहे, कारण तो कांदा कट करून ठेवला की वास येतो, म्हणून म्हटलं ते नाही करायचं. आणि बाकीचं सगळी कामं माझी आवरली. आज जरा लवकरच सकाळी मी उठलेले होते, असंही महेशची ना फर्स्ट शिफ्ट सुरू आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठावं लागतं 5 वाजता. तर ते ऑफिसला गेल्यानंतरच मी कामांना सुरुवात केली, म्हणजे घरातलं अगदी सगळं झाडू पोछापासून सगळं माझं रेडी होतं. आणि असं काही असलं ना, एकतर मला रात्री झोप लागत नाही आणि दिवसभर मग सकाळी उठल्यानंतर मला असा उत्साह येतो की काय करू आणि काय नाही. सर्व आवरून झाल्यानंतर बाहेर rangoli वगैरे सुद्धा मी काढली आणि त्यानंतर मग आता इथे मी थोडीशी सजावट करते. आता हळदी कुंकू म्हटलं तर सजावट तर असायलाच हवी नाही का. थोडीशी घरातली सेटिंग पण मी थोडी चेंज करून घेतलेली आणि जो सेंटर टेबल आहे त्यावरती छान असं माझ्याकडे हे नेहमीच तुम्ही बघत असणार आणि खूप छान फुलंसुद्धा मिळालेली होती. तर म्हटलं चला थोडं फुलांचं डेकोरेशन करूया, समया वगैरे लावूया तर छान वाटेल. आणि माझं हे डेकोरेशन सर्वांनाच आवडलं, अगदी बाहेरपासून तर घरापर्यंत म्हणजे मध्येसुद्धा मी खूप छान डेकोरेशन केलेलं, पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. इथे सुद्धा मी हे असं अरेंज करून ठेवलेलं होतं, ज्या कोणी माझ्या मैत्रिणी येणार आहेत त्यांना द्यायला एक एक असं छान गुलाबाचं फूल. त्यानंतर इथे तिळगुळ, तिळाची वडी करायला वेळ मिळाला नाही आणि थोडं ट्राय केलं तर ते फसलं, म्हणून मग तिळगुळ इथे हळदी कुंकूचं करंड ठेवलेलं आहे सुंदर. आणि वानमध्ये मी काय देणार आहे तर हे छान असे छोटेसे चौरंग आणलेले आहे, जे की पूजेमध्ये मी ठेवते, माझ्या पूजेमध्ये तुम्हाला दिसतच असतील. म्हटलं चला सर्वांना माझी पूजा वगैरे आवडते तर त्याच रिलेटेड मी काहीतरी वाण द्यावं थोडंसं वेगळं, म्हणून असे सगळे चौरंग मी इथे छोटे छोटे मस्त रचून ठेवलेले, डिझाईन्स वगैरे सर्व वेगळ्या घेतल्या. अशा प्रकारची तयारी माझी सगळी झालेली आणि आता पटकन मी सुद्धा तयार होणार आहे.
तर मी आता झालेली आहे रेडी आणि आता बरोबर 3 वाजलेले आहेत आणि मी 3चाच टायमिंग दिलेला आहे म्हटलं सर्वांना, कारण काय होतं की दुपारच्या वेळेला मग सर्व येतात आणि संध्याकाळी कसं मुलांचे क्लासेस वगैरे असतात, मग कोणाला सोडायला जायचं असतं, हे असतं प्रत्येकाचं आपलं. आणि संध्याकाळी लवकर आटोपलं म्हणजे मग घरची कामं करायला मोकळी, म्हणून मी दुपारचा वेळ ठेवलेला आहे. तर 3चा टाइम दिला होता आणि आता सगळ्या मैत्रिणी माझ्या येतीलच आणि पूर्ण माझी तयारीसुद्धा झालेली आहे. मी सुद्धा तयार आहे, फक्त साडी मला थोडीशी सेट करायची आहे. आणि ही साडी तुम्ही पाहिलेली आहे, माझी जे लक्ष्मीपूजन होतं त्या दिवशी मी ही वेअर केलेली होती. तर म्हटलं आज ना ॲक्च्युली 2-3 साड्या काढल्या, पण नंतर विचार केला की ही जरा छान आहे. जसं मी म्हटलं की मी थीम ठेवलेली होती, मी ऑरेंज आणि पिंक कलर असं सांगितलेला होता, तर त्यामध्ये ऑरेंज कलरची माझी साडी आहे आणि पिंक कलरचं, पिंक नाही आहे ॲक्च्युली, रेड, थोडंसं रेडिश कलरमध्ये या साडीवर मॅच असं ब्लाऊज आहे. सो मी ऑरेंज आणि पिंक कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे ड्रेस कोड आजचा माझ्या इथला हळदी कुंकूचा. आणि जसं मी म्हटलं मी खूप एक्सायटेड आहे, कारण या घरामधलं माझं पहिलं हळदी कुंकू आहे जे की मी खूप वर्षानंतर करते, कारण खूप वर्षांआधी करायचे मग नंतर स्किप केलं होतं. पण म्हटलं आता मैत्रिणीसुद्धा आहेत आणि सर्वांकडचं हळदी कुंकू जेव्हा मी जायचे ना तर मलाही असं थोडं उत्साह यायला लागला की नाही मी पण करणार. आणि अगदी वेळेवर मी तयारी केलेली आहे. आणि आज सोहमचाही क्लास वगैरे नव्हता म्हणून मग मी आजचाच दिवस सिलेक्ट केला, आज मंगळवार आहे. सो म्हटलं चला आटपून टाकूया. तर आता सगळी तयारी झालेली आहे, काय काय तयारी केली ते मी सगळं तुम्हाला दाखवते. रांगोळी पण मस्त छोटीशी सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे. आणि रांगोळी काढण्यासाठी ना मी हर्षदाला बोलवलेलं होतं, कारण सकाळपासून मी आवरते पण खरंच सांगते इतकं थकायला होत होतं ना, तर त्यामुळे मग मी शेवटी विचार केला, मला छोटीशीच काढायची होती, म्हटलं मी काढून घेईल, पण नंतर मी विचार केला की नाही मला मदतची गरज लागेल. मग मी हर्षदाला बोलवलं आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी मला विचारत होत्या की काहीही मदत लागली तर सांग. वेळेवरती मी तिला बोलवून घेतलं, कारण ती इथेच वरती माझ्या राहते. तर ती आणि मी मिळून दोघींनी छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे, मी घरामध्ये कशा पद्धतीने सजावट केली ते सुद्धा दाखवणार. जसं इथे छान असं हे रचून ठेवलेलं आहे वाणामध्ये, मी तुम्हाला दाखवलं की हे छान असे चौरंग आणलेले आहे. म्हटलं नाही का छोटे डबे बाऊल वगैरे सर्वांनीच दिले, म्हटलं मी काहीतरी वेगळं द्यावं, तर म्हटलं चला. आणि माझे मोस्टली देवपूजेचे व्हिडिओ वगैरे त्यांना आवडतात, काहीही केलं तर त्यांना आवडतं, म्हटलं त्याच्याशीच रिलेटेड आज मी काहीतरी वस्तू त्यांना द्यावी. सो असं आहे. आणि चला मग आता आजचा व्लॉग मिस करू नका, शेवटपर्यंत बघा, खूप मज्जा येणार आहे, खूप धमाल करणार आहोत आम्ही. तर चला व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि व्लॉग आवडला तर व्लॉगला लाईक करा.
अभी एक साइड बैठ जाओ.
ती काश्मीराच्या बाजूला.
येऊ दे ना सगळ्यांना त्यांना.
तुम्हाला पण देते ना. हा हा, देते. प्लेट तयार करते तोपर्यंत. नीलांशी,
मला वाटते बस झालंय ना,
झोप. तुझी मम्मी झोपेतून घेऊन आली की काय?
नाही ग, ती झोपतच नाही.
का ग माऊ?
आमच्या आता योगाला आहे ना 4 वाजता.
हो ग.
मग झोप मोड होते तिची, म्हणून मी झोपवत असेल.
हो, तुझे 4 वाजले ग.
हो ना.
राहू दे, आज नको जाऊ. इकडे बघ.
मस्त आहे ग छोटीशी कोयरी.
ही पूजाकडची पण अशीच आहे. मग ती बाहेर ठेवली.
त्या दिवशी काश्मीराने ठेवली होती ना बाहेर.
मग मी पण ठेवली. मला
रांगोळी ठेवली, इतकी सुंदर दिसत होती ते, अट्रॅक्टिव्ह.
अच्छा, ती रांगोळीतली हा.
मला आठवलं ते, म्हटलं हिने ठेवली होती आपल्याकडे, पण ते एक्स्ट्रा आता ठेवली. सोनमुळे मम्मी तू काय करते? दोन दोन कुयऱ्या आहे तुझ्याकडे.
एक काम माझं होऊन जातो. एक काम नाही, एक मोठं काम.
रागवून रडवून मारून आणलंय का बाई?
हे काय झालं गुलू?
दिवस होती ना घरी, तर अभ्यास पण खूप होतो.
पाठवलं नाही तू 5-6 दिवस शाळेत?
मंगळवार पासून ते शुक्रवारपर्यंत गेली.
असं म्हणजे मळमळत होतं तिला ना मग, आणि ताप चढायचा उतरायचा चढायचा.
तिळगुळ
वाचला त्या दिवशी 12पर्यंत हे होते माझ्या घरी पाहुणे होते. हा, तर मी मग म्हटलं की आता प्रीतीच्या घरी त्या दिवशी
तिळगुळ
माझ्या घरी
अगं, रात्री तिळगुळ म्हणतात आमच्या.
तिच्या घरी यायचं होतं ना.
म्हणजे तीळ आणि गुळ मिक्स करून
तिळकुट करतात ना हे?
अगं, पायाला हात नको लावू.
नाही, हे इथे ते त्याला फोन केला तर तो नाही म्हणते.
आता साडी घातली तर पदर घाल ना, पदरात घे ना.
छान घेतलीस ग.
आता तू एक पांढरी ओढणी घेऊन घेऊन फिर सगळ्यांना. तुला मॅच
म्हटलं चला माझ्याशीच रिलेटेड देवाचं करतो.
त्याला बोलायचं एवढे घेतले ना त्यावेळेस मी मुद्दामून जास्त घेतले, 6-7च लागत होते, पण
मग बसलं का ग माझं?
माझ्या मुलाने तर आणली 25, त्याच्यामध्ये मी त्याला सांगितलं शोधून शोधून.
अगं नाही, ते मग मी ते किती एका
आई
ये ये, छान आहे.
बस तू इथे बस.
मस्त
मी बदला ऑरेंज पिंक साडी नाही तर पिंक ड्रेसच घालून जाते.
चलताय.
नाही तर स्वतः केले तू लाडू.
साडी घालायचा कंटाळा आला.
काय?
आणि माझ्या या तिघी मैत्रिणी मला मदत करताय.
हाय.
हळदी कुंकवाला बोलवलं, कामाला लावलं.
It's okay, it's okay, काही हरकत नाही.
इकडे हर्षदा
या shivpuri खायला.
आणि पूजा आणि बाकीच्या मैत्रिणी पण म्हणताय की आम्ही पण मदत करतो. म्हटलं सगळ्याच तिकडे गेल्या तर इकडे खायला पण बसणार आहे. तर सगळे आले, ज्योती आलेली आहे. ए सर्वांनी हाय करा. कश्मीरा, समृद्धी, अक्षिता, मोनाली आणि इकडे प्रियंका. तर सगळे आलेले आहे आणि बाकीच्या मैत्रिणी अजून यायच्या आहेत, एक एक येते. आणि ही त्यांची चिल्लर पार्टी.
अक्षताचा अक्षता केले.
म्हटलं संस्कार माझ्यात खूप आहे, कुट कुट के भरे, लेकिन किसी को दिखाई नहीं देते.
तर इथे एकामागून एक सर्व माझ्या मैत्रिणीसुद्धा आल्या आणि मी टाईमसुद्धा असाच ठेवलेला होता की ज्यामुळे कोणालाही बाहेर जायचं किंवा मग घरी कामं वगैरे नसणार त्या वेळेमध्ये दुपारची वेळ ठेवलेली, त्यामुळे सर्वजणी एकामागून एक आल्या आणि सगळं कार्यक्रम खूप छान झाला. आणि आपण म्हणतो की मैत्रिणी कशासाठी असतात, तर तेच असतं की एकमेकींना मदत करणं. आम्ही सर्वांनी एकमेकींच्या घरी जेव्हा जेव्हा हळदी कुंकू होतं ना सर्वांनी मदत केली. आणि सर्वात शेवटी म्हणजे माझी जी मैत्रीण आहे मोनाली, तिच्याकडे फक्त बाकी होतं, तर माझ्यानंतर तिच्याकडे सुद्धा झालेलं. तर म्हटलं की या दिवशी निवांत होता, कोणाला कुठेही जायचं नव्हतं, त्यामुळे मग दुपारची वेळ ठेवली आणि खूप वेळ आम्ही एकत्र होतो, छान गप्पा वगैरे मारल्या, खूप मस्त एन्जॉय केले, खूप सारे रील्ससुद्धा शेअर करणार आहे मी, रील्ससुद्धा शूट केलेले आहेत आणि हो उखाणेसुद्धा घेतलेले, त्याचासुद्धा मी विचार करते की एक सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार, म्हणजे सर्वांनी काय काय उखाणे घेतले ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर इथे ही माझी मैत्रीण आहे आणखी एक रोहिणी, ती म्हणजे बघा तुम्ही वास्तुशांतीचा व्लॉग मी शेअर केला होता तेव्हासुद्धा आली होती. तर ही इथे सोसायटीमध्ये राहत नाही, तिकडे दुसरीकडे राहते, तर तिलाही मी बोलवलेलं होतं. तर बघा असं काही बनवलं ना तर मैत्रिणींची हेल्प खरंच खूप लागते, कारण इथे मी सर्वांना हळदी कुंकू देतीये, वाण देतीये, तोपर्यंत माझ्या मैत्रिणी आहेत त्यांनी प्लेट्स वगैरे सुद्धा रेडी केलं, स्नॅक्सच्या मी सगळं वरच्या ओट्यावरती सगळं काढून ठेवलेलं होतं, त्यांना सगळं दाखवलं आणि त्यांनी पटापट रेडी केलं. आणि इथे सगळ्या मैत्रिणी माझ्या आल्या, त्यामुळे मला खरंच खूप आनंद झाला. फक्त 2-3 जणी नाही आल्या, कारण एक तर जॉब करते, एक होती ती गावाला गेलेली होती, असं 2-3 जणी नाही आल्या, तर मग मी त्यांना 2 दिवसानंतर बोलवलेलं.
उडी मारतो.
त्याच्यामुळे
तुला फॉरेनचा लागला.
आणि
फोटो घ्या नंतर ना स्पेशल.
स्टार्ट.
स्टार्ट.
नव्या घरात आणला डायनिंग टेबल. नव्या घरात आणला डायनिंग टेबल. रोहित रावांच्या नावासमोर आहे माझाच लेबल.
तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, महेशरावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण.
इथे माझा उखाणासुद्धा घेऊन झालेला होता आणि बाकीचे उखाणे मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. इथे माझ्याच ब्लॉकमध्ये काही मैत्रिणी राहतात, त्यांनासुद्धा मी बोलवलेलं होतं. त्यांच्यासाठी हे सर्व काही नवीन होतं म्हणून त्यांना खूप आवडलं की मी त्यांना बोलवलं आणि छान म्हणजे स्तुती करत होत्या की सगळं खूप छान सजावट केलेली आहे, घरसुद्धा खूप छान आहे आणि मी सुद्धा खूप छान दिसतीये. तर त्यांच्यासाठी तर हे सगळं नवीन होतं, पण आपलं मराठी संस्कृती तर आहेच आपल्यामध्ये नेहमी. आणि अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान गेला, खूप स्पेशल गेला. नवीन घरातलं माझं पहिलं haldikunku खूप छान झालं. तर आजचा हा तुम्हाला स्पेशल हळदी कुंकूचा वाण म्हणजे हळदी कुंकूचा स्पेशल व्लॉग कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. तर चला, आपली भेट होईल लवकर एका नवीन व्लॉगमध्ये. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी काही फोटोज जे क्लिक केलेले आहेत ते सुद्धा शेअर केलेले आहे, ते नक्की बघा. लवकर भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.